नमस्कार, Maharashtra live twenty फोरमध्ये आपले सहर्ष स्वागत. बेडग गावात आणखी एक मानाचा तुरा. नागरगोजेवाडी येथील अभिमानास्पद बाब म्हणजे नॅशनल स्पोर्ट्स फाउंडेशन नेपाळ यांच्या वतीने घेण्यात आलेल्या आंतरराष्ट्रीय कराटे स्पर्धेमध्ये ब्रिलियंट स्कूल नरंदेचा विद्यार्थी व बेडग गावचे सुपुत्र रोहित भीमराव ओमासे यास कराटे फाईटमध्ये कांस्य व सिल्वर पदक प्राप्त झाले. याबद्दल ओम गणेश मंडळ नागरगोजेवाडी तसेच समस्त नागरगोजेवाडी ग्रामस्थ व बेडग ग्रामस्थ यांच्या वतीने त्याला भावी वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बेडग गावात आज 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 अ, आज मानाचा अ, तुला म्हणजे सांगाय तुम्हाला सांगायचं झालं तर बेडग गावात एक गौरवास्पद अ, गोष्ट झालेली आहे की आमच्या गावातील रोहित भीमराव ओमासे याला इंटरनॅशनल ओपन कराटे चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस यासाठी सुवर्णपदक आणि कांस्य पदक असं मिळालेलं आहे. त्याबद्दल आमच्या सर्व बेडगवासीय आणि नागरगोजे वासियाकडून त्याला खूप खूप शुभेच्छा. आणि याच्यामुळं आम्हाला किंवा बेडगेतील सर्व विद्यार्थ्यांना, लोकांना प्रेरणा मिळेल अशी अ, आम्हाला वाटते. आणि परत एकदा बेडगेतील सर्व अ, लोकांच्याकडून त्याला खूप खूप शुभेच्छा.